नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आजचा एक ब्लॉग, एक व्हिडिओ अध्याय मी महाराष्ट्रातील तमाम मातोश्री सोबत आजही एकनिष्ठ असलेल्या शिवसैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, उंचावण्यासाठी खास बनवलेला आहे. आणि त्यासाठी काही मी उदाहरणं, दाखले सुद्धा देणार आहे. आणि ती दाखले अशासाठी की महाराष्ट्रातील एकमेव असं नि व्यक्तिमत्व आहे ज्याने महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल केला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्या माणसामुळे जे काय आज राक्षसी वृत्तीचं जे राजकारण चालू आहे, महाराष्ट्रातील जे राजकारण आहे ते अगदी सत्ता पदासाठी, सत्तेच्या हव्यासासाठी जे काही चाललंय त्याला एकमेव व्यक्ती कारणीभूत आहे. आणि त्यांची काही उदाहरणं सुद्धा मी ह्या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. सर्वात प्रथम ह्या आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळचे ते विरोधी पक्षनेते होते, त्यांची जी काही विधानं आहेत ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. राष्ट्रवादी काँग्रेस सोबत मी आयुष्यभर युती करणार नाही म्हणजे नाही, युती करणार नाही म्हणजे नाही. त्यापेक्षा मी अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी सोबत आणि काँग्रेस सोबत मी कधीच युती करणार नाही. हे महान विचार आहेत, उद्गार आहेत आजचे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब.
कोणीतरी विचारलं, तुमचा विवाह होणार आहे का? मी म्हटलं, अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
चिखल केला या माणसाने महाराष्ट्राच्या राजकारणाचा. बघा, जो व्यक्ती ह्या महाराष्ट्रातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष संपवण्याचा मी आज विडा उचलत आहे, हे विचार आहे आजचे तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे. काय या महाराष्ट्रातून मला राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष संपवायचा आहे, हा मी विडा उचलत आहे. ते शब्द आहेत त्यांनी वापरले, संदर्भ पुढे पुढे मी देत राहणार आहे. त्यानंतर या महाशयाने सांगितलंय की या महाराष्ट्रात सर्वात जास्त भ्रष्ट पार्टी असेल, भ्रष्टाचारी पार्टी असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तर ती इंदिरा काँग्रेस आहे. बघा, हे मी प्रश्न विचारतो, पुढे सगळं मी दाखवणार, ते व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार पुढे पुढे. आणि शेवटची त्या माणसाची भीष्म प्रतिज्ञा आहे की या महाराष्ट्रातून उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे शिवसेना पक्षाचं नामोनिशान मिटवून टाकेल. फडणवीस साहेब महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रावरती या ठाकरे घराण्याचं आजच्या चार पिढ्या अगोदरच्या दोन पिढ्यांचं जे उपकार आहेत ना ते मराठी माणूस विसरू शकत नाही. प्रबोधनकार ठाकरे, प्रबोधन विचारवादी प्रबोधनकार ठाकरे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळी आणि त्या अगोदर जे प्रबोधनांचे जे जे काही लेखन आहे, प्रबोधनाचं जे समाजहितवादी जे कार्य आहे ते हा महाराष्ट्रातील कुठलाही व्यक्ती, कुठलाही माणूस विसरलेला नाही. या ठाकरे घराण्याचे, या ठाकरे परिवाराचं नाही, महाराष्ट्रावरती अतोनात उपकार आहेत. त्यानंतर जर बघायला गेलात ना ते हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं मराठी माणसावरती जे प्रेम आहे, जे मराठी माणसावरती जे उपकार आहेत ना, मराठी माणसाला स्वाभिमानाना स्वाभिमानाने आणि अभिमानाने ज्याने जिकवा जगाला शिकवलंय ते एकमेव हिंदू हृदय सम्राट, मराठी हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी. चाळीस लाख झोपडपट्टी धारकांना मोफत घरं देणारा एकमेव महाराष्ट्राच्या राजकारणातील एकमेव व्यक्तिमत्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. दोन लाख ऐंशी हजार मराठी युवकांना रो नोकऱ्या देणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आज या महाराष्ट्रात जे उड्डाणपूल आहेत, आज आपण बघतो याचे प्रणेते हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे. आज प्रत्येक हायवे लगत ज्या काही उड्डाणपुलाच्या खाली ज्या गार्डनिंग, ज्या थोड्या छोट्या छोट्या बागा बाग बगीचे बनवले आहेत ना, त्याचे प्रणेते सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांच्या संकल्पनेतून हे सगळं आज मुंबई महाराष्ट्र घडतंय. त्या मुंबईवरती महाराष्ट्रावरती प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे अतोनात उपकार आहे. आणि तुम्ही त्या एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली मराठी अस्मितेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी, मराठी अभिमानासाठी, मराठीच्या हितासाठी जी संघटना स्थापन झाली त्या संघटनेचं नाव आहे शिवसेना. आणि हा शिवसेना हा विचार आहे, शिवसेना हा संवाद आहे, शिवसेना हा संस्कार आहे, शिवसेना हा अस्मिता आहे, शिवसेना अभिमान आहे, शिवसेना हा स्वाभिमान आहे मराठी माणसाचा. विचार कधी संपत नसतो आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवणारा या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात आजही कोण पैदा झालेला नाही. महाराष्ट्रातील शिवसैनिक मराठी माणूस आजही बाळासाहेबांच्या आदेशावरती, मातोश्रीच्या आदेशावरती आणि बाळासाहेबांच्या विचारावरती मार्गक्रमण करत आला. त्यामुळे चौथा जो तुमचा शपथ आहे ना, ते तुम्ही कधी आयुष्यभर तुम्ही पूर्ण करू शकत नाही. राहता राहिला पाठ तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस भ्रष्टाचार भ्रष्टवादी पार्टी म्हणून म्हणत होता. आज अर्धा अधिक तुमच्या सत्तेत जे आहेत ना ते भ्रष्टवादी, आदर्श घोटाळ्यातले मंत्री आहेत.
हा उशिरा आला प्रश्न, पहिलाच यायला पाहिजे होता. असं ऐका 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 हे काही
अरे भाई, जवाब तो सुनो यार, आप एक आदमी प्रश्न पूछते हो और जवाब भी सुनते नहीं हो.
प- असं आहे, हा हा प्रश्न हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे. अपीलमध्ये काही एजन्सीज गेलेल्या आहेत. ठीक आहे, लिगल प्रोसेस जी आहे ती फॉलो होईल, पण हा एक राजनीतिक ॲक्सिडेंट म्हणावा लागेल, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि I face enough of that. मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही मला.
कुठं नेऊन ठेवलाय तुम्ही तुमचा पक्ष, आधी हे शोधण्याची गरज आहे. आज खरंच मी ओपनली बोलतोय, कदाचित मला उद्या काही प्रॉब्लेम सुद्धा क्रिएट होऊ शकतात, मी त्याला घाबरत नाही. हा बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे. कुठलंही मोठं पद नसताना सुद्धा मी एक सामान्य शाखा प्रमुख आहे. मी आज ओपनली बोलतोय, मला भीती नाही. बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक म्हणून आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण मातोश्री सोबत राहणार, हा अंतिम शब्द आहे आपला. राहिला पाठ सत्तर हजार करोड रुपयाचा घोटाळा करणारे आपल्याच पक्षात.
सरकारमध्ये सत्तेत उपमुख्यमंत्री आहे. तोच पक्ष तुम्ही संपवणार होतात, भ्रष्टवादी पार्टी. आदर्श घोटाळा घेऊन तुम्ही त्यांना आदर्श करून टाकले नेते ना. आणि आयुष्यभर मी अविवाहित राहणं पसंत करेन तो माणूस पहाटे चार विधी शपथविध्या करून राष्ट्रवादी सोबत सोयरीक जुळून सुद्धा मोकळा झालेला आहे. हे आपले आहेत विचार. हा, महाराष्ट्रातील उद्योगधंदे बाहेर चालले. महाराष्ट्राचं आज गुजरातीकरण झालंय, युपी बिहार व्हायची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रात कुठे महिला सुरक्षित आहे? दिवसा अत्याचार होत आहे दिवसागणिक. शेतकरी आमचा आत्महत्या करतोय, शेतीमालाला भाव नाही. हे आपलं अच्छे दिन वाला सरकार. लाडकी बहीण सुरक्षित नाही, तिला पंधराशे रुपये दिले तिच्या सुरक्षिततेसाठी. त्यामुळे फडणवीस साहेब नम्र विनंती करतो, हे असे सगळे विचार या महाराष्ट्राला पोषक नाही. हे महाराष्ट्र आजी ठाकरे ब्रँड ह्या नावावरती चालतंय. मुंबई तर ठाकरेंशिवाय मुंबईच नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.